हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण जीवन जगण्याची कला भाग पाचवा यावर करणार आहोत. ही जीवन जगण्याची कला भाग पाचवा तुमच्यासमोर घेऊन येताना मला खूप आनंद होत आहे, कारण याच्या आधीच्या चार भागांना तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं, तसंच ह्या पण भागाला तुम्ही प्रेम द्याल याची मला गॅरंटी आहे. आता जीवन जगत असताना आपण रोजच्या जीवनामध्ये आपण आपल्या शरीरातल्या शक्तीचा खूप कमी भाग वापरतो, कारण आपल्याला ह्या युनिव्हर्सनी हे जे अद्भुत शरीर दिलेले आहे याच्यामध्ये खूप शक्ती आहे, खूप ताकद आहे आणि याचा आपण खूप कमी खूप कमी वापर करतो. पूर्ण शक्ती आपण कधीच वापरत नाही. तर आता ज्यावेळेस आपण हे पूर्ण शक्ती वापरू त्यावेळेस जो काही तो अनुभव असतो तो खूप वेगळा असतो, पण आपण कधी प्रयत्नच करत नाही ती शक्ती वापरायचा. तर ती शक्ती वापरत असताना पहिलं आपण आपलं मन, अंतर्मन हे आधी आपल्या ताब्यात घ्यायचं. मन जे करतो ते नाही करायचं, आपण मनाला सांगू ते मन करणार, हे करायचं. तर याच्या आधी याच्यासाठी आपल्याला आपल्या अंतर्मनामध्ये सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी याचं रोपण करावं लागेल. आता आपण कसं म्हणतो का आता एखादी गोष्ट नाही, मी काही करू शकत नाही, मला नाही जमणार ती, पण नाही, पण तीच जर गोष्ट आपल्याला कोणी चॅलेंज केली तर आपण ती करतो. म्हणजे हे आपण आपल्याच मनाला चॅलेंज द्यायचं, आपणच सर्वांसमोर चॅलेंज घ्यायचं का मी ही गोष्ट करणार. कुठलाही संकल्प करा तुम्ही आणि ती गोष्ट आपण करतो ज्यावेळेस आपण मनात ठरवतो. कारण आपलं मन हे दोनदा विचार करतं. एकदा आपण आपल्या मनात विचार करतो आणि दुसऱ्यांदा आपण प्रत्यक्षात तो विचार उतरवतो. म्हणजे आपण दोन वेळेस जगतो.
आता मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. एक असे दोघं मित्र असतात आणि तो एक मित्र त्याला सांगत असतो का आपली शक्ती कशी वापरायची, आपण आपली ताकद कशी वापरायची याच्यावर बोलत असतो. मग आणि तो खूप हेल्दी असतो, जाड असतो. तर मग तो जो बारीक असतो तो मित्र म्हणतो, चल आता तू जोर बैठका काढ, किती काढू शकतो तेवढ्या तू काढ म्हणे. आता त्याचं एवढं स्थूल शरीर आणि तो कसा तरी त्यांनी ते आव्हान स्वीकारलं का मी काढतो बाबा, आणि तो लागला काढायला. काढता काढता कशा तरी त्यांनी वीस काढल्या. नंतर तो नाही म्हणे, मी आता बिलकुल काढू शकणार नाही म्हणे, आणि हे काय अशी परीक्षा घेतो तू माझी म्हणे, मी बिलकुल नाही. आणि त्यांनी नाहीच म्हणे, मी काढूच शकणार नाही. मग तो म्हणे नाही बरं ठीक आहे म्हणे, जाऊ दे, नको जास्त करू, तू फक्त दहा काढ म्हणे, आणि तू करू शकतो म्हणे, दहा उठ काढ म्हणे. मग तो त्यांनी ते आव्हान स्वीकारलं, तो म्हणे ठीक आहे दहा काढतो, पण याच्यानंतर मी एक पण नाही काढणार म्हणे, ठीक आहे म्हणे. आणि त्यांनी त्या दहा बैठका काढल्या आणि घेतलं पडून जमिनीवर लोळून, बाबा थकलो मी असं. मग त्यांनी त्याला उठवलं. मग तो बोलला, बघ म्हणे तू वीस काढल्या, त्याच्यानंतर तू काय बोलला की मी एक सुद्धा काढू शकणार नाही. तू नाही म्हणे मी काढूच शकणार नाही म्हणे, पण ज्यावेळेस मी तुला आव्हान केलं का तू दहा काढ, त्याच्यानंतर काढू नको, ते आव्हान तू स्वीकारलं आणि तू काढल्या. तर सांगायचं मला तात्पर्य हेच की आपल्या अंतर्मनात शक्ती आहे आणि आपण तेवढं ताकदवान पण आहे, आपण तेवढं स्ट्रॉंग पण आहे, पण आपण ते मानायला तयार नाही आहे, आपण ते करायला तयार नाही आहे. आपला आळस म्हणा, आपला कंटाळा म्हणा, आपली नकारात्मकता म्हणा, आपली निगेटिव्हिटी म्हणा, ती आपल्या आड येते. तर जीवन जगत असताना आपल्याला हेच एक लक्षात ठेवायचं आहे का आपल्याला हमेशा पॉझिटिव्ह राहायचं आहे. नेहमी आपल्याला आपल्या मनामध्ये चांगलेच विचार करायचे का मी हे करू शकते, हे मी करू शकतो आणि हे मी करणारच, असं आपण स्वतःला बजावून सांगितलं पाहिजे. म्हणजे मग त्यावेळेस आपलं ते मन ऐकतं आणि आपण कुठलंही आव्हान आपण स्वीकारू शकतो आणि कुठलीही गोष्ट आपल्याला करायला काहीच अडचण येत नाही. आणि कोणती गोष्ट असू द्या, कोणत्याही गोष्टीला वेळ, वय, काळा, गोरा, गरीब, श्रीमंत हे काहीच नसतं. तुम्ही कसेही असू द्या, तुम्ही कस कुठल्याही परिस्थितीत असू द्या, हे हे शरीर आहे ना तुमच्याकडे, बस तुमच्याकडे पैसे असू द्या नसू द्या, तुमच्या मनाची शक्ती वापरायची तर ती तिला काही पैसे लागत नाही, का तिला काही कोणाचा सहारा लागत नाही, का कोणी हातभार लावा असं लागत नाही. ते आपलं स्वतःला करायचे. आणि ती काही एवढी अवघड गोष्ट नाही न करण्यासारखी. फक्त ही गोष्ट करत असताना ज्यावेळेस तुम्हाला स्व जीवन जगण्याची कला जर शिकायची आहे तर ते तुम्हाला स्वतःला करावं लागणार आहे आणि ते करत असताना तुम्हाला ते एकवीस दिवस कंटिन्यू करावं लागणार आहे. ज्यावेळेस तुम्ही एकवीस दिवस करतात ना त्यावेळेस तुम्हाला त्या गोष्टीची सवय लागते आणि तुमचं अंतर्मन मग बघा कसं होतं, एकदम फुलवून जातं, छान वाटतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवड आवडणार आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठल्या स्टेटमधून बघता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. Thanks for watching. God bless you.